नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर पाहूया, एक नवीन जाहिरातची तयारी चालू आहे, म्हणजे आता लगेच जाहिरात लवकरच प्रसिद्ध होईल. ते पहा, तर कुठल्या पोस्टसाठी आहे? तर होमगार्डच्या भरपूर जागा निघणार आहेत. जवळजवळ 9000 रिक्त जागा भरणार आहेत. तर तुमच्यासाठी खूप चांगली आनंदाची बातमी आहे ही. तर होमगार्डच्या 9000 रिक्त जागा आहेत. पहा पहा, इथं काय म्हटलेलं आहे, तर राज्यात गृहरक्षक दलात होमगार्ड रिक्त असलेल्या 9000 जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल आणि काही गुणांनी जे पोलिसांची भरती हुकलेल्या उमेदवारांना ही गृहरक्षक दलात संधी दिली जाईल. तर पहा, इथं तसं सांगण्यात आलेलं आहे. तसेच होमगार्डचा आहार भत्ता वाढवण्याचा विचार सुरू आहे. जे काही आता सध्या होमगार्डला आहार भत्ता जे भेटत आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे असं सांगितलेलं आहे. तर पहा, यानंतर काय म्हटलेलं आहे इथं, तर राज्यात गृहरक्षक दलासाठी 54,000 जागा मंजूर आहेत. त्यापैकी 9000 जागा रिक्त आहेत आणि रिक्त जागा भरल्यास पोलिसांना बंदोबस्तात मदत होणार आहे. यासाठी रिक्त जागांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, असे रितेश कुमार यांनी सांगितलेलं आहे. तर पहा, तर <clears throat> सध्या होमगार्डना कामाच्या दिवसाचे 670 रुपये मानधन दिले जाते. तर तुम्हाला इथं मानधन किती आहे, म्हणजे एका दिवसाचे 670 रुपये इथं तुम्हाला मानधन असते आणि त्यावर तुम्हाला 100 रुपये आहार भत्ता दिला जातो. तर ह्या आहार भत्ता जो आहे 100 रुपये, यामध्ये वाढीव करण्यात यावं असं मागणी सुरू आहे. तर पहा, यासाठी प्रस्ताव अंतिम टप्प्यात चालू आहे. तर लवकरच तुमची इथं भरती होणार आहे. रितेश कुमार यांनी ह्या गोष्टी व्यक्त केलेल्या आहे. खूप चांगली संधी चालून आलेली आहे. पहा, ज्या ज्या लोकांनी police bharti दिली होती त्यांच्यासाठी पण ही उत्तम संधी आहे. आणि असं समजू नका का हा फॉर्म भरू किंवा नाही भरू, आपल्या इथं लागेल किंवा नाही लागेल असा विचार न करता तुम्ही प्रत्येक एक्झामची तयारी चालू ठेवा आणि जसंच येथे जाहिरात येईल लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळण्यात येईल. तर पहा, हे लोकमत या पेपरमध्ये हे सांगण्यात आलेलं आहे आणि खूप मोठी भरती आहे. 9000 काय कमी जागा नाही आहे. या व्यतिरिक्त अजून भरपूर जागा निघणार आहेत. तुम्ही त्याची तयारी चालू ठेवा. पहा, अजून भरपूर जागा आहेत. महानगरपालिकाची भरती अजून यायची बाकी आहे आणि आताच भरपूर जागा असल्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा, कारण अभ्यासाचा जो तुमचा क्रायटेरिया असतो, जो एक्झाम एक्झामचा जो सिलेबस असतो तो जवळपास सारखाच असतो आणि रेल्वे भरतीसुद्धा निघणार आहे, त्यावर पण मी नक्की व्हिडिओ बनवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.